प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र. येवला मुक्तीभूमी येथील सुरक्षा रक्षक कर्मचारी प्रकरणी नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने चार महिन्यांपूर्वी लेखी आश्वासन देऊन दलित समाजाची फसवणूक केली असा आरोप करत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलंय. येथील मुक्तीभूमीवर सुरक्षा रक्षक म्हणून इतर प्रवर्गातील व्यक्तीची नेमणूक न करता अनुसूचित प्रवर्गातील कर्मचारी नेमावा या मागणीसाठी चार महिन्यांपूर्वी येथील मुक्तीभूमी मैदानावर आमरण उपोषण केलं होतं. या दरम्यान नाशिक सुरक्षा रक्षक मंडळाचे निरीक्षक यांनी सदर प्रकरणी लेखी हमी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं होतं. परंतु चार महिने उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी येत्या अठरा तारखेला विंचूर चौफुलीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. या प्रकरणी नाशिक सुरक्षा रक्षक मंडळ आणि बार्टी पुणे एकमेकांवर टोलवाटोलवी करत असून केवळ राजकीय दबावापोटी आणि बार्टीचे अधिकारी यांच्या संगनमताने हे प्रकरण दडपले जात असल्याचा आरोप स्वारिपचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांनी आपल्या निवेदनातून केला आहे. न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयुब शाह, येवला.
येवला मुक्तीभूमीवर अनुसूचित जातीचा कर्मचारी नेमावा या मागणीसाठी चार महिन्यापूर्वी आमरण उपोषण आम्ही केलं होतं आणि त्यानुसार मंडळाचे निरीक्षक जोगी साहेब यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि लेखी आश्वासन दिलं आणि त्यानुसार आम्ही आमचं उपोषण मागे घेतलं होतं. परंतु चार महिने उलटून गेले, कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई नाही आणि त्यामुळे वेळोवेळी आम्ही तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब असतील यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला तरी देखील राजकीय दबावापोटी कुठलीच कारवाई होऊ शकली नाही. आणि म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही अठरा तारखेला मंगळवारी विंचूर चौफुली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर एक दिवसीय लक्षवेधी पुन्हा एकदा उपोषण करत आहोत आणि तरीही आमच्या उपोषणाची दखल घेतली गेली नाही. मात्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडू हा आमचा इशारा आहे.